नाही, बारा जानेवारी हा स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस आणि हा जन्मदिवस आपण त्यांची जयंती म्हणून देशभर साजरा करतो आणि म्हणून क्रीडा आणि युवा खात्यातर्फे केंद्र सरकारचं ते मंत्रालय असेल किंवा राज्य सरकारचं असेल यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी युवा महोत्सव म्हणून हा कार्यक्रम बारा जानेवारी ते सोळा जानेवारी असा पाच दिवस या ठिकाणी चालणार आहे. या कार्यक्रमामध्ये जवळपास साडेसात हजार विद्यार्थी आणि सगळे मिळून जवळपास आठ हजार लोक या विद्या या विद्यार्थी आणि त्यांचा स्टाफ असे मिळून अधिकारी मिळून यात सहभागी होतील. पाच दिवस या सर्व विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था ही नाशिक शहरामध्ये या ठिकाणी केली जाणार आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे शेल्टर असतील आणि त्या त्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम होतील. यामध्ये विशेष करून कल्चरल कार्यक्रम तर आहेच, रोज संध्याकाळी कल्चरल कार्यक्रम असेल, प्रत्येक राज्याचा वेगवेगळा शो त्या ठिकाणी असेल आणि त्याचबरोबर आमची खाद्य संस्कृती आहे. आम्ही जसं आपण खानदेशच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो की परवाच आपल्याकडे महोत्सव झाला,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पण त्याप्रमाणे आमच्या राज्यातली खाद्यसंस्कृती ही त्या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू, एक दिवस त्याच्यासाठी त्या ठिकाणी देऊ. त्याचबरोबर विविध राज्यातून जे विद्यार्थी आलेले आहेत मग त्यांचेसुद्धा या ठिकाणी स्टॉल असतील, त्यांचे लोकंसुद्धा ठिकाणी येतील आणि एक नाशिककरांना मोठी मेजवानीच म्हणजे प्रत्येक राज्यातले विद्यार्थी या ठिकाणी येतील आणि पूर्ण संपूर्ण देश मिनी इंडिया हा या ठिकाणी असेल. त्याचबरोबर कॉम्पिटेटिव्ह, नॉन कॉम्पिटेटिव्ह अशा स्पर्धा या ठिकाणी होतील, पॅनल डिस्कसिंग असेल, वक्तृत्व स्पर्धा असतील, एखादा थीम देऊन त्या विषयावर चर्चा असेल, कविता असतील, लेखन असेल, या अशा स्पर्धासुद्धा या ठिकाणी असतील. आणि एक पाच दिवस एक सगळी जी युवा शक्ती आहे त्याच्या टॅलेंटला या ठिकाणी चालना देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे बारा तारखेला या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत. C M, D C M दोघंही ते सुद्धा या कार्यक्रमाला या ठिकाणी हजर राहतील.
भाऊ, लोकसभा निवडणुकीचं रणशिंग मोदींच्या नाशिकमधल्या सभेतून राज्यातलं शि फुंकलं जाईल असं सांगितलं जात आहे.
नाही, मला वाटतं की मला वाटतं की या ठिकाणी लोकसभेचं रणशिंग फुंकण्याचा कार्यक्रम काही होणार नाही किंवा कुठे मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये आता शेवटी पी एम आहेत ते काय बोलतील नाही बोलतील मला माहीत नाही, परंतु राजकीय कार्यक्रमाचा इथे काही फारसा संबंध नाही आहे. हा युवा दिवस स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी दरवर्षी असतो. मागच्या वर्षी कर्नाटकला होता, सात आठमध्ये पुण्याला झालेला होता एक चौदा पंधरा वर्षापूर्वी. पुन्हा पुन्हा आपल्याला ती संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि आपण तो मुद्दामून नाशिकला मागवून घेतलेला आहे, कारण पुण्या, मुंबई, नागपूरमध्ये नेहमी पंतप्रधान जात असतात, त्यांचे कार्यक्रम होत असतात, पण आम्ही यावेळेला आग्रह धरला की आम्हाला नाशिकला आम्ही सगळी चांगली व्यवस्था करू आणि आम्हाला हा कार्यक्रम द्या. मला वाटतं एक खरं म्हणजे एक चांगली मोठी पर्वणीच नाशिककरांना या दृष्टीने आलेली आहे, चालून आलेली आहे आणि त्यात सर्वांनी सहभाग घ्यावा, कारण सगळी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, खाद्य संस्कृती आहे प्रत्येक प्रत्येक राज्याची. मला वाटतं त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी सर्वांना आमंत्रण, जाहीर आमंत्रण या ठिकाणी आहे, सर्वांनी त्यासाठी आपला सहभाग घ्यावा.
राज्यातल्या अजून कुठल्या कुठल्या प्रकल्पांचं उद्घाटन किंवा लोकार्पण मोदींच्या हस्ते होणार आहे त्या दिवशी, काय तयारी चालली आहे?
मला वाटतं की या ठिकाणी फक्त युवा हा विषय घेऊनच त्या ठिकाणी बोलतील.
हो.
संकल्प आता आपल्या माहिती संकल्प यात्रा सुरू आहे, पुढच्या आपण दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतची तयारी करतो आहोत. विकसित भारत ही संकल्पना, ही टॅगलाईनसुद्धा या ठिकाणी असेल, त्या संदर्भात सुद्धा चर्चा होतील आणि त्या संदर्भातच माननीय मोदीजी युवकांना आवाहन करतील.
न्हावाशेवा प्रकल्पाचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होईल अशी एक शक्यता व्यक्त केली जाते.
अजूनपर्यंत कुठलाही तसा कार्यक्रम आलेला नाही आहे आणि मला असं वाटतं की इथून कुठल्याही कार्यक्रमाची घोषणा होईल का नाही होईल आता ते शेवटी त्यांचं ऑफिस, पी एम ऑफिस त्या ठिकाणी ठरवेल. पण मला वाटतं इथला जो सध्या कार्यक्रम आहे तो फक्त युवा महोत्सवाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आहे. स्वामी विवेकानंदांची जयंती याला अनुसरून हा कार्यक्रम आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात कमिटी आज मुंबईला गेलेली आहे.
राम मंदिराच्या संदर्भात
मनोज जरांगे पाटील मुंबईवर जाण्यावर ठाम आहेत. त्यांची कमिटी आज मुंबईला गेलेली आहे, मैदानांची पाहणी करतायत. आपण त्यांना वारंवार जे आवाहन केलं होतं तरी देखील ते ऐकत नाहीये.
आणि विशेष म्हणजे या ट्रॅक्टर आणि जीप वगैरे वाहनं देखील त्या मुंबईला घेऊन जाणार आहेत.
ट्रॅक्टर त्यामध्ये घेऊन जाणार.
हो, मी आपल्याला गेल्या चार पाच दिवसापासूनच सांगतोय, मी त्यांना भेटवलं तेव्हापासून सांगतोय की जरांगे पाटलांवर मुंबईला येण्याची वेळ येणार नाही. मी वारंवार हे सांगतोय, कारण सरकार अतिशय गतीने काम करत आहे. जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आता आम्ही शिंदे समिती पुन्हा मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी पुन्हा काम करते, त्यांची वेळ वाढून दिलेली आहे, सगळे कुणबी दाखले मी पुन्हा तपासतोय त्या ठिकाणी. आणि त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशनची तारीख चोवीस आहे, मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेली. मला वाटतं त्या संदर्भातलाही निर्णय लवकर होईल. मागासवर्गीय आयोग आहे, हा सुद्धा दररोज अतिशय वेगाने काम करतोय आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं की नागपूरच्या अधिवेशनाने सांगितलं की आम्ही एक दिवसाचं अधिवेशन घेऊन समाजाला त्या ठिकाणी निश्चित आरक्षण त्या ठिकाणी देऊ. आणि म्हणून मला असं वाटतं की दोन चार पाच दिवस पुढे मागे होतील का आठवडा पुढे मागे होईल, परंतु टिकणारं आरक्षण, कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण आम्हाला संपूर्ण मराठा समाजाला या ठिकाणी द्यायचं आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांना आम्ही पुन्हा विनंती करू की तुम्ही एक पाच सात दिवसासाठी, आठ दिवसासाठी पुन्हा वाट बघावी, अन्यथा कदाचित ते त्यापूर्वीसुद्धा होऊ शकतं, त्या वेळेपर्यंतसुद्धा होऊ शकतं. म्हणून आमची विनंती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जर लोक घेऊन, कार्यकर्ते घेऊन जर त्या ठिकाणी आलात, मराठा बांधव जर त्या ठिकाणी वाहनं घेऊन आलेत तर रहदारीचा प्रश्न आहे, सगळ्या दैनंदिन रोजचे ऑफिसेस असतात, मुलांचे शाळा कॉलेज असतात, त्यावर मोठा ताणतणाव होईल. आरक्षण शंभर टक्के सरकारला द्यायचंच आहे, फक्त थोडं मागे पुढे झालं, कारण आपणही बघतात, आपणही समाधान व्यक्त केलेलं आहे की किती फास्ट, किती गतीने आम्ही हे काम करतोय. आणि म्हणून मला वाटतं की आपण थोडा अजूनही विचार करावा अशी विनंती मी आम्हाला आम्ही त्यांना करणार.
आज बोलताना जरांगे पाटील म्हणाले आहेत की आम्हाला जर मुंबईला येताना रोखलं तर आम्ही नागपूर आणि मुंबईला फडणवीसांच्या घरी जाऊन बसू.
नाही, मी सांगतो की तशी वेळ येणारच नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, जरांगे पाटलांनी एवढा मोठा लढा उभा केलेला आहे, आज त्यांच्या एकट्याच्या नेतृत्वाखाली एवढे सगळे समाज बांधव एकत्र झाले, खरं म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे.
कारण असं आजपर्यंत कधी झालेलं नाही. पण आज खरं त्यांनाच या गोष्टीचं क्रेडिट आहे, त्या त्यांचंच मोठं म्हणजे आतापर्यंत जे एवढं मोठं मी सांगेल की जे त्यांनी ज्या पद्धतीने सगळे आंदोलन चालवलं आहे, सभा घेत आहेत, लोकं गर्दी करतायत, निश्चित त्यांनाच या गोष्टीचं क्रेडिट आहेच. परंतु मला असं वाटतं की आता उगाच त्याला वेगळं वळण लागता कामा नये. माझी जरांगे पाटलांना विनंती आणि मी भेटूनही विनंती केलेली होती की आपण आता हे अंतिम टप्प्यात आहे, अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, कारण एवढी गर्दी मुंबईकडे यायला निघेल त्यावेळेला सगळेच प्रश्न निर्माण होतील. लोकांचे दैनंदिन जीवनातले रोजचे प्रश्न आहेत, ट्रॅफिकचे प्रश्न आहेत, सगळेच प्रश्न आहेत, रहदारीचे प्रश्न, सगळेच प्रश्न आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण अजूनही विचार करावा. पण मी पुन्हा सांगेल सरकारच्या वतीने सुद्धा की माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की आम्ही आरक्षण देणारच आहोत, फक्त थोडा कालावधी. खरं खरं त्यांनी जरांगे पाटलांचे आभारच खरं म्हणजे की त्यांनी आम्हाला वेळ दिलेलाच आहे, दोन तीन वेळेला त्यांनी आमच्या विनंतीला मान दिलेला आहे, ऐकून घेतलेला आहे. पण आता तुम्ही बघतात की हा विषय अंतिम टप्प्यामध्ये आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, त्यामुळे आरक्षण हे सरकार देणारच आहे.
हो, पण ओबीसी ओबीसी पण आंदोलन मराठा पाठोपाठ ओबीसी आंदोलन देखील मुंबईमध्ये करणार, तशी तयारी सुरू झाली आहे.
भाऊ, ओबीसी मधूनच आरक्षण मागता येते.
नाही, मी तेच म्हणतो, कोणी आपसामध्ये भांडण्याचं कारण नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा तिघांनी सांगितलेलं आहे, शासनाने सांगितलं आहे की आम्ही कोणाच्याही ताटातलं काही ओढून घेणार नाही, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का कुठेही लागू देणार नाही, हे वारंवार सर्व शासनाने सांगितलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की उगाच आपसामध्ये न भांडता त्या ठिकाणी ठीक आहे, ज्याचा हक्काचं आहे ते त्याला मिळालं पाहिजे. मागच्या काळामध्ये देवेंद्रजींनी ते दिलं होतं, दुर्दैवाने ते सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे सरकारचं नाकारलं गेलं. पण आता निश्चित सगळ्या बाबी पूर्ण करून ज्या मागच्या त्रुटी होत्या, ज्या क्युरीज काढलेल्या होत्या कोर्टाने, त्या क्युरी पूर्ण करून त्या ठिकाणी आम्ही आरक्षण देणार आहोत.
भाऊ, धारावीच्या संदर्भामध्ये ठाकरे गटांनी मोर्चा काढला मागच्या आठवड्यात आणि आज शरद पवारांनी अदानींची भेट घेतलेली आहे.
आता मग मला वाटतं ते समजत नाही मला, इकडे तुम्ही मोर्चे काढायचे, तुम्ही सहभागी व्हायचं त्याच्यामध्ये, इकडे रात्री अदानींना भेटायचं, म्हणजे तुमचंच काय चाललंय आम्हाला समजत नाही. पवार साहेब वारंवार अदानींना भेटतात, माझे मित्र म्हणतात, कौटुंबिक त्यांचे संबंधही सांगतात आणि रात्री त्यांच्या भेटी घेत आहेत आठ आठ दिवसांनी, पंधरा पंधरा दिवसांनी. मग आता उद्धवजींनी त्यांनी एकमत करावं या बाबतीमध्ये की नेमकं काय आहे तुमच्या मनामध्ये, नेमकं काय आहे, का तुम्ही काही वेगळी बोलणी करताय का त्यांच्याशी? पण मला खरं आश्चर्य वाटतं की एन सी पी पण त्याच्यामध्ये हजर, काँग्रेससुद्धा त्या मोर्चामध्ये हजर, आणि इकडे रात्री रोज आठ आठ दिवसांनी भेटीगाठी घ्यायच्या, आमचे संबंध सांगायचं, कौटुंबिक संबंध सांगायचं. मला वाटतं असं असं करून तुम्हाला दुधारीसारखं चाललेलं आहे त्यांचं हे.
भाऊ,
भाऊ, उद्धव ठाकरेंना राम मंदिराचं निमंत्रण मिळालं आहे असं कळत आहे, आपण काय?
राज आणि उद्धव राज आणि उद्धव ठाकरे दोघांना मिळालंय का?
पवारांना पण मिळालंय.
परंतु दिलंय.
नाही, मला त्या संदर्भामध्ये काहीही माहिती नाही. आम्ही मंत्री आहोत पण आम्हाला तर कुठलं आमंत्रण नाहीच आहे, त्याच्यामुळे त्यांना मिळालं की नाही हे मला माहीत नाही. पण त्यांनी जे ते राजकारण केलं, म्हणजे पत्रिका सुटण्याच्या आधीच त्यांनी जे आम्हाला मिळालं नाही, आम्हाला मिळालं नाही, आम्हाला मिळालं नाही ते चालवलं होतं. मला वाटतं ते तर फारच रोज उठून आमचे राऊत साहेब तर ते सांगत होते आम्हाला दिलं नाही, भारतीय जनता पक्षाचा तो वैयक्तिक कार्यक्रम आहे, असं आहे तसं आहे. पण मी त्यावेळेलाही सांगितलेलं होतं की राष्ट्रीय अध्यक्ष जे मोठ्या पक्षांचे, राष्ट्रीय पक्षांचे, त्यांना सर्वांना आमंत्रण आहे. आता शिवसेना राष्ट्रीय पक्ष ठाकरे गट हा होत नाही, कारण त्यांच्याकडे चिन्ह नाही, त्यांच्याकडे पक्षाचं नाव नाही, त्यांच्याकडे आता आमदार खासदार उरले नाही, दोन चार पाच राहिलेले आहेत, त्यामुळे ते त्यांना मला वाटतं अपेक्षित नसेल, पण केंद्र सरकारने दिलं असेल तर त्यांनी विचार करावा जायचं की नाही जायचं.
मोदी नाशिकला येत आहेत, नाशिकची लोकसभेची जी जागा आहे ती भाजपकडे मिळावं असा एक प्रयत्न असणार आहे का?
त्या संदर्भामध्ये कुठलीही चर्चा होणार नाही. आपल्याला माहिती आहे मोदींचा कार्यक्रम असा नसतो की आलं की बसा चर्चा करा, बोलू आपण काय करायचं, कुठली जागा घ्यायची द्यायची, असं कुठेही नसतं.
मेसेज देण्याचा प्रयत्न नाही नाही मेसेज मेसेज देण्याचा प्रयत्न आहे का?
आमच्याकडे एक पद्धत असते, आमच्याकडे एक पद्धत असते या संदर्भामध्ये. मॅसेज या दृष्टीतून या कार्यक्रमातून काही देणार नाही, कारण आपण माहिती आहे स्वामी जय स्वामी विवेकानंदांची जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे. दरवर्षी मोदीजी प्रत्येक कार्यक्रमाला बारा जानेवारीला या ठिकाणी असतात, म्हणजे सुरुवाती जेव्हा ते पंतप्रधान आहेत दरवर्षी ते कार्यक्रम हजर करतात, हजर राहतात, हजेरी लावतात. मागच्या वेळेला कर्नाटकला ते होते आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणाचा आणि या कार्यक्रमाचा किंवा जागावाटपाचा आणि या कार्यक्रमाचा कुठेही संबंध नाही,
भाऊ पण
आपल्याला आपल्याला म्हणजे मंत्रिपद मिळालंय या कुंभमेळ्याचं मंत्रिपद आणि त्याच्यानंतर लगेच मोदी येत आहेत, का योगायोग समजायचा हा?
तसं काही योगायोग नाही.
मोपलवार
असा प्रश्न विचारू नको तुम्हाला.
मोपलवार मोपलवार यांनी भाऊ मोपलवार यांनी अचानक राजीनामा दिलेला आहे. ते राजकारणात येतील अशा पद्धतीची चर्चा आहे. काय वाटतं आपल्याला, एक प्रशासकीय अधिकारी मोठं काम केलेलं त्यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये समृद्धीसारखं, आणि ते आता राजीनामा देत आहे.
नाही, मला या संदर्भामध्ये कुठलीही माहिती माझ्याकडे नाही. मला फक्त मी ट्रेनमध्ये असताना मी मोबाईलवर फक्त बघत होतो, त्यावेळेला त्यांनी राजीनामा दिला एवढंच मला कळालं. आता नंतर ते काय रिटायरमेंट घेऊन आराम करणार आहेत का, काय व्यापार उद्योग करणार आहेत का, राजकारण करणार आहेत, याविषयी कुठलीच माहिती माझ्याकडे नाही, कुठली माहिती माझ्याकडे नाही.
लोकसभेसाठी एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे हे दोन्ही एकत्र येणार अशी चर्चा आहे. संजय शिरसाट त्यांनी पण तसा दावा केला आहे.
मला असं वाटतं की आता आम्ही सगळे एकत्र आहोत.
हो
आता आम्ही शिंदे गट, एकनाथजींचा ते आमच्यासोबत आहेत, अजितदादा आमच्यासोबत आहे, म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी, खरी खरी शिवसेना, खरा राष्ट्रवादी आणि भाजप हे आम्ही सोबत आहोत.
हो
राज ठाकरे जर येत असतील आणि काही कॉम्प्रोमाइज होत असेल
हम्म
म्हणजे वरिष्ठ पातळीवर, मला वाटतं कोणाला काही हरकत नसावी, कारण आम्ही सगळे एका विचाराचे लोक आहोत आणि आम्ही सगळे एकत्र येत आहोत.
हम्म पण गेल्या काही दिवसापासून राज ठाकरेंची जर देहबोली किंवा भाषा बघितली तर सरकारवर वारंवार टीका करतायत.
नाही, ठीक आहे, जिथे चुकत असेल तिथे टीका करतात, केली पाहिजे. मी असं म्हणणार नाही की त्यांनी चांगलंच बोललं पाहिजे सगळ्या बाबतीमध्ये, असंही आमचं काही म्हणणं नाही आहे. पण मला वाटतं की आम्ही सगळे समविचारी आहोत आणि मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे आहोत, मोदीजींच्या कामावर विश्वास ठेवणारे आहोत आणि म्हणून जर एकत्र झाले तर त्यात वावगा काही असं मला वाटत नाही.
महायुतीत राज ठाकरे आले तर ताकद वाढेल असं आपल्याला वाटतं?
मला वाटतं की छोटा छोटा पक्ष असो, मोठा असो, संघटना असो, ती जर पक्ष युतीमध्ये आली तर ताकद ही वाढतच असते. राज ठाकरे साहेबांचा एक मोठा गट आहे, त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, त्यांच्या विचाराचा एक वर्ग आहे, निश्चित त्याचा फायदा होईल.
एकनाथ खडसे म्हणतात की राम मंदिराच्या आंदोलनावेळेस गिरीश महाजन कुठे जेलमध्ये आहे ते पुरावे नाही आहेत.
बापरे, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे खडसेंच्या, त्यांचा इलाज करावा लागेल मला लवकर.
म्हणजे अख्खा महाराष्ट्र त्याचा गवा आहे, अख्खा जळगाव जिल्हा गवा की मी किती हजार विद्यार्थी, मी त्यावेळेला युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो, मी कुठे गेलो होतो, कोणत्या जेलमध्ये होतो. आता या माणसाचं काय करावं मला हे समजत नाही. मला कारण हा बिचारा सगळ्या दूर हरलेला आहे, याला तर इतका दंड झाला आहे की त्याला चप्पल घालायला पाहिजे पैसे राहणार नाही अशी परिस्थिती यांची झालेली आहे. आता एकशे सदो सदोतीस कोटी रुपये त्यांना मुरुम चोरला शेतातला आणि विकून टाकला डोंगर घेऊन, त्याचा दंड झालेला आहे. सत्तावीस कोटी रुपये त्यांना आता income tax Bhosari M I D सीची जमीन त्याच्या प्रकरणातला तो दंड त्यांना झालेला आहे. आणि त्यामुळे ते इतके परेशान झालेले आहेत की त्यांना काय मला समजत नाही, त्यांना माझ्याशिवाय काही दिसतच नाही. आता माझी काय चूक आहे, तुम्ही चोऱ्या केल्या, ह्याच्यात काही माझा गुन्हा आहे का? आणि म्हणून ते वाटेल तसे समरीत बोलत असतात. काहीही आता आता या गोष्टीला कोणाला पुरावा, मी तिथे नाही, मी दोन्ही, मी आजपर्यंत भारतीय जनता पक्षाचा, मी सुरुवातीपासून संघाचा स्वयंसेवक, मी भाजपचा युवा मोर्चाचा कार्यकर्ता, नंतर तालुका अध्यक्ष, नंतर जिल्हाध्यक्ष, तर त्यांनाही माहीत आहे, तेही सोबत होते, ते वेगळ्या जेलमध्ये होते. मी असं म्हणत नाही की ते नव्हते म्हणून, पण उगाच काहीतरी बडबडायचं आणि पुरावे दाखवा. आता त्यावेळेला खरं मोबाईल नव्हते, की आपल्यालाही कल्पना आहे याची की सगळे फोटो काढत होते म्हणून, असंही नाही आहे. पण डॉक्टर सरोदे आमचे खासदार होते, ते होते, आम्ही होते, वायजी माणसं होते, आम्ही सगळे वीस दिवस एका एका जेलमध्ये राहिलो. दुसऱ्या याला तर आम्ही थेट वरतीच होतो. ते फोटो आमच्या त्या ठिकाणचे इंडिया टुडे मासिकात आहे माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्यांचे, पहिल्या पानावर हेड पानावर एकदम एकच फोटो सिंगल, तो जगभर गाजला. मला वाटतं असे काहीतरी असं मरीत प्रश्न निर्माण करायचे आणि वायात बडबड करायची, त्यांना त्याचा त्यांना त्यांचं कसं झालं आहे, ते एकदम खाली जमीत घुसून गेलेले आहेत आणि त्यांना ते आमचं काही बघवत नाही आता काय चाललं काय नाही. संकटमोचकांनी काय केलं, मग मोर्चा काय निघणार आहे, मग वीस तारखेला ते काय येणार आहे, मग यांनी इतके दिवस काय केलं, असे फालतूचे प्रश्न ते विचारत असतात. मला त्यांची खरं म्हणजे विचारांची कीव येते, मला बाकी त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही.